लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिका निवडणुकीनंतरचा वाद आता हिंसक वळणावर गेलाय. गोविंदनगर परिसरातील महापालिकेच्या बॉक्स क्रिकेटला अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिक महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील हा प्रकार असून या प्रभागातून शिंदे सेनेचे नगरसेवक प्रवीण तिदमे निवडून आले आहेत. निवडणुकीतील पराभवाचा राग मनात धरून विरोधकांनीच ही आग लावल्याचा गंभीर आरोप नगरसेवक तिदमे यांनी केलाय.
क्रमांक चोवीसमध्ये नाशिक महापालिकेत ज्यावेळेस मी नगरसेवक होतो दोन हजार सतराला निवडून आल्यानंतर, त्यावेळेस नाशिक महापालिकेचं पहिलं बॉक्स क्रिकेट यासाठी साठ लक्ष रुपये मंजूर करून हे बॉक्स क्रिकेट ग्राउंड आपण इथे तयार केलं होतं. या ग्राउंडचा आपण बघू की आतापर्यंत योगा असेल किंवा बॉक्स क्रिकेटमध्ये क्रिकेट खेळण्यासाठी येथील जे काही आपले जे काही विद्-, विद्यार्थी असेल किंवा जे मुलं आहेत त्याचा वापर करतात. पण आपण बघू की कोणतरी नतमस्तकांनी इलेक्शनमध्ये काही जो काही हारजीत चालूच असते, पण कोणतरी हेतू पुरस्कार का प्रवीण तिदमेंनी बॉक्स क्रिकेट बनवलं आहे आणि ते जाळण्याचं काम रात्रीतून कोणतरी नतमस्तकांनी केलेलं आहे, निश्चित त्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो shivsena च्या वतीने.
भाऊ, काही तक्रार केली का यावर?
या संदर्भात विभागीय अधिकाऱ्यांकडे पत्र पण आपण दिलेलं आहे की संबंधित आपण Mumbai नाका पोलीस स्टेशनला त्वरित महापालिकेने गुन्हा दाखल करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी.
महापालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या शहरातील पहिल्याच टर्फ विकेट बॉक्स क्रिकेटला आग लावण्यात आली असून या आगीत सुमारे साठ लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या प्रकरणी तातडीने पोलिसात तक्रार दाखल करावी अशी मागणी करत नगरसेवक तिदमे यांनी महापालिका प्रशासनाला पत्र दिले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून राजकीय वादातून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होत असल्याचे चिंता व्यक्त केली जात आहे. रोहित वाघ, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.